नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
आयुष्य म्हणजे काय बोलताना आम्हाला काय शब्दही सुचत नाही. इतकी लहान चिमुकली मुलगी, 3 वर्षाची, 3.5 वर्षाची, आणि तिच्यावर अशा पद्धतीने अत्याचार करावा म्हणजे किती विकृत माणसं असतात जगामध्ये. आणि या गोष्टी त्याच्यावर आपण दूरदर्शनवर बघतोय, टीव्हीवर बघतोय, म्हणजे का अशी विकृती माणसांमध्ये निर्माण होत चाललेली आहे हे आपल्याला कळत नाही. ग्लोबल वॉर्मिंग आहे, ग्लोबलच्यामुळे सगळं परिस्थिती, पाऊस कधी पडतोय, थंडी कधी पडते, ऊन कधी पडतंय, हे सगळे चेंजेस होत आहेत. पण लोकांच्या डोक्यामध्ये हा का फरक पडत चाललेला आहे हे आता कळत नाही खरं. आणि म्हणून अशा प्रकारचे विकृत लोक या ठिकाणी आहेत की त्यांच्याबद्दल तर काय बोलावं.
त्यांना कडक शिक्षा व्हावी यासाठी सरकार.
कडक शिक्षा म्हणजे मला तर वाटतं त्यांना, आता मी मंत्री, मला बोलता येणार नाही, पण अशा लोकांना तर मी काय, तुम्ही मला काय भावना आहेत माझ्या तुम्ही समजू शकता. पण अतिशय चुकीची घटना ती घडलेली आहे. आणि अनेक ठिकाणी, तर मागे मुंबईला, बेलापूरला, बदलापूरला त्या ठिकाणी शाळेमध्ये अशीच घटना घडली. त्यावेळेला मीच तिथे रेल्वे स्टेशनवर गेलो सगळ्या लोकांना आवरायला.
त्यांच्या कुटुंबाची मागणी का फास्ट ट्रॅकमध्ये घालून.
निश्चित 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 त्याला तर फाशीचीच झाली पाहिजे, ती निश्चित होईल. फास्ट ट्रॅकमध्येच आपण त्या ठिकाणी टाकू. वकील सुद्धा चांगले चांगले देऊ, निकम साहेबांना असतील निकम साहेबांना पण आम्ही त्या ठिकाणी देऊ. पण याला लगेच टाका. लोकांमध्ये असं करताना एक भीती निर्माण झाली पाहिजे, दहशत निर्माण झाली पाहिजे लोकांच्या मनामध्ये की नाही बाबा असं केल्याने आपल्याला मरायचंच आहे, अन्यथा वर्षानुवर्ष केस चालली आहे, 10, 12, 15 वर्ष झाले ते जन्मठेप भोगतायत, यापेक्षा तात्काळ त्यांना शिक्षा मिळाली पाहिजे, लवकर त्याचा निकाल लागला पाहिजे. फास्ट ट्रॅकमध्ये अशा केस टाकल्याच पाहिजे.